नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला वेळोवेळी शासन आपल्याला सांगत आलं आहे की ई पीक पाणी करा, ई पीक पाणी करा. ई पीक पाणी केल्यानंतर होणारे तोटा, त्याच्यानंतर त्याच्याविषयीचे ज्या योजना आहेत ऐका नाही, मग ते खरेदी विक्रीचे असतील, जमीन खरेदी विक्री करण्यासाठी सुद्धा ई पीक पाणी बंधनकारक शासनाने केलेले आहे. त्याच्यानंतर पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, त्याच्यानंतर पीक विमा भरला आहे ते असेल, अशा विविध योजनेचा शासकीय जेवढ्या योजना आहेत त्या योजना तुम्हाला घेण्यासाठी काय करायचे आहे, ई पीक पाणी करा असं शासनाकडून वेळोवेळी सांगण्यात येत आहे. आता शासना ई पीक पाणीची आता जवळपास तीस सप्टेंबर तारीख जवळ आलेली आहे, म्हणजे ती संपतच आलेली आहे, एक चार दिवसावर आलेली आहे. त्यातच शासनाने एक नवीन पत्रक काढलेलं आहे की ज्यांनी ई पीक पाणी केली आहे आणि ज्यांना तेल बिया असतील, इतर जे कडधान्य असतील, त्यांना शासनाला ज्यांना हमी भावाने त्याची विक्री करायची असेल त्यासाठी काय करायचं आहे, ई पीक पाणी बंधनकारकच केलेली आहे. ई पीक पाणीबरोबर फार्मर I डीसुद्धा काय केलेलं आहे, अनिवार्य आहे. तुम्ही कापूस का सी सी आयला घालण्यासाठी सुद्धा काय केलेलं आहे, फार्मर I D लागणारच आहे. त्यानंतर ई पीक पाणी तर क बंधनकारक केलेली आहे. त्यामुळं हे येत्या दोन ते चार दिवसामध्ये काय करायचं आहे, राहिलेल्या शेतकऱ्यांनी आपल्याला हमी भावाने कडधान्य वगैरे शासनाला घालण्यासाठी ई पीक पाणी बंधनकारक केलेली आहे. ई पीक पाणी नाही केली तर तुमचं कडधान्य वगैरे जे आहे ते तेलबिया असतील ऐका नाही, तर जे शासकीय शासनाने ज्या पिकाचे हमी भाव जाहीर केले आहेत तर ते सर्वच पिकं तुम्हाला जर शासनाला हमी भावाने आपल्याला जर विक्री करायची असेल शासकीय खरेदी केंद्राला तर फिक्स तुम्हाला काय लागणार आहे, ई पीक पाणी लागणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी आता अंतिम तारीख जवळ येत आहे, सर्व्हरसुद्धा चांगल्यापैकी चालत आहे, जास्तीचा टाईम वगैरे लागत नाही. त्यामुळं सर्व जे आपल्या शेतामध्ये जे पिकं आहेत तर ज्या आपल्याला हमी भावाने त्या पिकाची काय करायची आहे, विकायचं आहे. कापूस असेल, तुमचं तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, ऐका नाही, ज्यांना जे व्यापाऱ्याला मातीमोल आपल्याला माल विकतो तो शासनाला काय करायचा आहे, हमी भावाने विकण्यासाठी आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर ई पीक पाणी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला दुसरं असं विकता येणार नाही. आणि ई पीक पाणी केल्यानंतरच आपल्या सातबाऱ्यावर काय होते, त्या ई पीक पाणीची नोंद होते आणि त्या नोंदीच्या आधारे आपल्याला काय करता येतो, शासकीय जे खरेदी केंद्र आहे तिथं मग तुमचं तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ह्या केंद्रावर काय करता येतो, आपला हमी भावाने माल शासनाला विकता येतो. कारण सध्या आयात केलेल्या कापसावर शुल्क झिरो केलेला आहे. जे डिसेंबरपर्यंत आपला कापूस वगैरे मातीमोल जाऊ शकतो, कमी भावामध्ये जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला सी सी आयची कापूस ख आपल्याला हमी भावाने घालण्यासाठी नोंदणी चालू आहे किसान कपा कपास या ॲप्सवर. त्यावर तुम्ही काय करू शकता, रजिस्ट्रेशन करून आपल्या क्षेत्राची पूर्ण ई पीक पाहणी करायची आहे. जेवढं क्षेत्र आपलं कापसाचं आहे त्या क्षेत्राची सगळी ई पीक पाहणी करून मग आपल्याला काय करता येणार आहे, सी सी आयला कापूस शासकीय हमी भावाने काय करता येणार आहे, देता येणार आहे. ह्या सर्वच तेलबियाचा असेल, कडधान्य असेल, कोणत्याही सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे, ई पीक पाणी बंधनकारक केलेले आहे. नसता आपल्याला ह्या शासकीय योजनेचा हमी भावाचा लाभ घेता येणार नाही. हे सर्व काय करायचं आहे, शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे आणि आपल्या पिकाची ई पीक पाणी करून घ्यायचं आहे. नसता आपण जर ई पीक पाणी नाही केली तर शासकीय हमी भावाला आपण काय होणार आहे, तर मुकणार आहे. तर त्यामुळं ई पीक पाणी करणं खूप गरजेचं आहे, बंधनकारकच केलेलं आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.